अनगरचं अप्पर तहसील कार्यालय निर्माण करायचा हा घाट घातला जातोय. आता 15 दिवस ही घटना सगळ्यांना माहिती आहे. आपल्या पाठीमागे शेतकरी उभारले, ते व्यापारी, तरुण, कुठली गल्ली खाली नाही. वरच्या आपल्या कोर्टापासून पार गावच्या माणूस त्याचा सुद्धा व्यापार नाही, उद्योग नाही, राजकारणाची कुठली लालसा नाही. पण संतोष सोलनकर मला वाटायचं चेष्टा मस्करी करणारा एक तरुण माझा मित्र आहे, पण स्वतः त्या आंदोलनात उभारला. त्याच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्याचा कडकडाट करावा. आणि विशेष आज माझं वय 62 आहे, पण अजूनही तरुणांना लाजवेल या पद्धतीने आज तुमच्या सोबत राहील हा शब्द मी देतो. राजकारण आहे, आम्ही सर्वांनी एकजुटी केली. ठीक असू द्या, सत्यवान असू द्या, काका असू द्या, बाळासाहेब असू द्या, तुम्ही म्हणणार गायकवाड देशमुख का, सर्व जाती धर्मांच्या नागरिकांनी आम्ही एक दादा असतील डोंगरे, त्यानंतर चरणदास चौरे, की विचार तर एवढा पडलाय, सगळ्यांनी बघितलं होती आम्ही. साहेब असते, प्रांत साहेब असते, पंढरपूर तहसीलदार साहेब असते, त्यांनी सांगितलं, आपला विनंती केली की उपोषण थांबवा. त्या तरुणांनी सांगितलं, आमचा प्राण गेला तरी चालेल, पण हे रद्द झाल्याशिवाय आम्ही आमचा उपोषण सोडणार नाही. एवढा ठामपणा तुमच्यात पाहिजे. जरा 2-3 ठामपणा एवढं केलं. आणि प्रशासनाला सांगतो, तुम्ही केलेला शब्द आमच्या मोहोळकरांनी, मोहोळ तालुक्यात लोकांनी खरा करून दाखवला. शांततेत आपला हा मोर्चा.